Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
शबरी माता शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नवापूर येथे वीर सावरकर पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रीय सेवा योजना NSS अंतर्गत नेत्र तपासणी शिबिर. शिबिरात एकूण 45 जणांनी भरून दिलेत नेत्रदानाचे फॉर्म. शबरी माता शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नवापूर, जिल्हा नंदुरबार येथे वीर सावरकर पुण्यतिथीनिमित्त 100 दिवसीय कार्यक्रम आराखड्यानुसार राष्ट्रीय सेवा योजना NSS अंतर्गत नेत्र तपासणी शिबिर तसेच मरणोत्तर नेत्रदान करण्यासाठी स्वेच्छेने अर्ज भरणे हा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी संस्थेचे प्राचार्य गटनिर्देशक श्री बैरागी सर, शिल्प निर्देशक श्री गिरासे सर, जिल्हा उपजिल्हा रुग्णालय नवापूरचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिल गावित उपस्थित होते. नेत्रचिकित्सा अधिकारी सुषमा सेलार यांनी नेत्र तपासणी करून नेत्रदानाची माहिती व नेत्रदानाचे महत्त्व सांगून जनजागृती केली. तसेच मरणोत्तर नेत्रदान करण्यासाठी इच्छुक लोकांनी फॉर्म भरून दिलेत. नेत्रदान हा एक दिव्यदान असून ते मोठे महान कार्य आहे. नेत्रदान म्हणजे काय, डोळ्यांची रचना कशा प्रकारे असते, नेत्रदानाचे महत्त्व, नेत्रदान कसे करायचे हे सगळे मुद्दे व्हिडिओद्वारे नेत्रचिकित्सा अधिकारी सुषमा शेलार यांनी समजावून सविस्तर सांगितले. तसेच इच्छुक लोक म्हणजेच 45 जणांनी नेत्रदानाचे फॉर्म भरून दिले.